महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब Thackeray हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं. या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात.
अशी धकधकती मनात आग रे, हो एकच साहेब साहेब आपले Thackeray Thackeray.
सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. गेल्या काही वर्षात जरा थोडंसं माझं ऐकून घ्या बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का काही, पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते Thackeray कसले? त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं. मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले.
मराठी अभिजात भाषा होतीच, आहे आणि असेल, पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसलेत ते आपापसातले मतभेद विसरून सगळे एकत्र उभे Thackeray, सगळे एकत्र उभे Thackeray ठाकले. फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना.